नमस्कार मित्रांनो, पंढरपूर सत्य दर्शन या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. आज आपण पंढरपूरमधील रेल्वे स्टेशन परिसरामध्ये आलो आहोत आणि रेल्वे परि रेल्वे स्टेशन परिसरामध्ये एक असं मंदिर आहे, त्याचा इतिहास फारच वेगळा आहे. हे आहे Maruti Mandir. रेल्वे स्टेशन परिसरामध्येच हे असं मंदिर, खूप पौराणिक मंदिर आहे हे आणि या मंदिराचा इतिहास आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास पंढरपूर सत्य दर्शन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, हे मंदिर आहे Maruti Mandir. या मारुतीचं नाव आहे डंक्या मारुती. डंक्या मारुती नाव का पडलं आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आज सत्य काय आहे ते जाणून घेणार आहोत. आणि हे मंदिर किती सालापूर्वीचं आहे हे सुद्धा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि ह्याच्या मागचं रहस्य काय आहे, इतिहास काय आहे, पूर्ण पाहायचं असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा. मारुतीची मूर्ती बघा किती सुंदर आहे. हे बघा, प्रसन्न अशी मूर्ती आहे आणि इथे पादुका आहेत. आपण दर्शन घेऊन थोडंसं बाहेर येऊयात आणि या मंदिराचा इतिहास काय आहे ते शोधण्याचा प्रयत्न करूयात. व्हिडिओ कंटिन्यू बघा. या मारुतीला डंक्या मारुती का म्हणतात, प्रथमच आपल्या पंढरपूर सत्यदर्शन यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळणार आहे. मंदिराच्या पाठीमागच्या साईडला असं मोठं पिंपळाचं झाड आहे. आपण दर्शन घेतलेलं आहे आणि आपण आज सध्याला फेरी मारत आहोत. मंदिराच्या डाव्या साईडला एक शिवलिंग आहे आणि शिवलिंग समोर एक छोटासा नंदी आहे. खूप प्रसन्न वाटत आहे. हे बघा, हे आहे शिवलिंग आणि नंदी. प्रसन्न असं वातावरण आहे. मिळालेली माहिती अशी आहे की ही मूर्ती कुर्डवाडीमधील पोलीस स्टेशन परिसरात एका मंदिरामध्ये या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करायची होती. परंतु कुर्डवाडीमधीलच एक आप्पा देवकते नावाचे व्यक्ती होते. ते म्हणाले, ही मूर्ती बसवायला नको, मी तुम्हाला दुसरी संगमरवरी मूर्ती देतो, ती मूर्ती तुम्ही इथे बसवा. त्यामुळे ही मूर्ती पंढरपूर रेल्वे स्टेशनमध्ये राहिली. ही मूर्ती काही दिवस पोलीस स्टेशनमध्ये, काही दिवस गोडवांमध्ये, तर काही दिवस इथल्या स्टोअरमध्ये राहिली होती.
त्यावेळेस एक देवकर नावाचे कॉन्स्टेबल होते व रेल्वे स्टेशनमधील कर्मचारी बाबू ढवळे, हिराप्पा हेडगे व व्यंकन्ना चौगुले हे कर्मचाऱ्यांना घेऊन ही मूर्ती या ठिकाणी एक इथे नळ होता, त्या नळाच्या साईडला सिमेंट कॉन्क्रीटच्या साहाय्याने बसवली. ही मूर्ती रात्रीच्या वेळेस बसवलेली आहे. यासाठी इथल्या रेल्वे अधिकाऱ्यांनी सुद्धा त्यावेळेस परवानगीसुद्धा नाकारली होती. त्यामुळे वसंत बाबाजी बडवे, वीरा पाटील या हिंदू महासभेचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी मध्यस्थी घेतली व त्यावेळेस पांडुरंग खंडागळे, मधुकर कवडे, लिंबाजी लक्ष्मण येळे हे सहभागी होते. शेवटी ही जागा रेल्वे प्रशासनाने वीस रुपये भाडेतत्वावर वापरण्यासाठी तात्पुरती दिली व डुमने म्हणून पी डब्ल्यू आयचे यांनी कौलारू बांधकाम केले. तसेच हिंदूराव पाटील हे पंढरपूरमध्ये हवालदार होते, यांनी या बाजूची सर्व झाडे लावली. नंतर एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये श्री गोविंद रघुनाथ सबनीस येथे आले व त्यांनी मंदिर व मागील शेड हे सर्व विकसित केले. आता डंक्या मारुती हे नाव कसे पडले आपण पाहू तर कुर्डवाडीचे डांगे म्हणून एक फौजदार होते, तो प्रॉपर पंढरपूरचे होते. पंढरपूरचा राजा अंबिके यांचे ते मामा होते. यांनी ही सर्व माहिती आल्याने या मूर्तीस रात्री कोणीही विडंबना करू नये यासाठी शस्त्र पहारा चोवीस तास ठेवला. त्यामुळे सदर मंदिराची चर्चा ही दिल्लीपर्यंत सर्वत्र पसरली व या घटनाचा डंका दिल्लीपर्यंत वाजला, म्हणून या मारुतीला डंक्या मारुती असे म्हणतात. व श्री गोविंद रघुनाथ सबनीस यांनी सहा वर्ष सर्व नियोजन पाहिले. अठरा सप्टेंबर एकोणीसशे सदुसष्ट देवकर कॉन्स्टेबल बाबू हिराप्पा हेगडे यांनी मंडळींनी हे सर्व केले. तसेच देवकर कॉन्स्टेबल यांना लागणारी आर्थिक सहाय्यक याच रेल्वेचे पंढरपूर लातूर या भागामध्ये रेल्वेचे असणारे हॉटेल व्यवसाय चालवणारे कैलासवासी लिंबाजी लक्ष्मण येळे यांनी केली. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर पंढरपूर सत्यदर्शन यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.